नारळ चिन्हाचा झंकार;प्रभाग चारमध्ये पूनमताईची विजयी पदयात्रा धडाक्यात. भव्य पदयात्रेत प्रभाग चारचा उत्स्फूर्त सहभाग. पूनमताई अभंगराव यांना नारळ चिन्हावर जंगी प्रतिसाद. प्रभाग क्रमांक चार मधून तीर्थक्षेत्र विकास आघाडी पुरस्कृत नगरसेविका पदाच्या उमेदवार पूनमताई अभंगराव यांना नारळ हे निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर आज प्रभागात भव्य दिव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आले. या पदयात्रेला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पदयात्रेदरम्यान प्रभागातील नागरिक, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव यांना मानणारा मोठा वर्ग प्रभागात असल्याचं यावेळी स्पष्ट दिसून आले. तसेच कोळी समाजातही त्यांचा प्रभाव असल्यानं पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. माजी नगरसेवक धनंजय नाना कोताळकर यांच्या प्रभागातील समृद्ध अनुभवाचाही या प्रचार यात्रेला मोठा आधार मिळाला. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं काढण्यात आलेली ही रॅली अत्यंत जोशात आणि आकर्षक स्वरूपात पार पडली. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या आशीर्वादाचा उल्लेख करत भारत नानाची सून भावी नगरसेविका पूनमताई अभंगराव असा जयघोष कार्यकर्त्यांकडून सातत्यानं घुमत राहिला. पदयात्रेला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहता प्रभागात परिवर्तन होणार हे चित्र स्पष्ट दिसत असून नगराध्यक्ष, नगरसेवक आणि नगरपालिका सत्तेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीची मजबूत उपस्थिती राहील अशी जनमानसात चर्चा रंगताना दिसत आहे.